श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळीचा पहिला दिवस, अभ्यंग स्नानाचा शुभ क्षण, पहाटेचा तो प्रसन्न सुगंध, उठण्याचा सुवास आणि हळदीच्या पिवळ्या तेजात उजळलेलं घर. त्या क्षणी निसर्ग, देवता आणि मानव सगळं विश्व एका दिव्य ऊर्जेत न्हावून निघतं. मित्रांनो, असं म्हणतात की या दिवशीच्या पहिल्या अभ्यंग स्नानाच्या थेंबातच तुमचं संपूर्ण वर्षाचं भाग्य लपलेलं असतं. होय, हा केवळ स्नान नसतो, हा एक आध्यात्मिक पुनर्जन्म असतो. त्या पहिल्या थेंबासोबत तुमच्या आयुष्यातून नकारात्मकता निघून जाते आणि लक्ष्मी, आरोग्य, शांती आणि सुख यांचं आगमन होतं. पण प्रश्न असा आहे, तो पहिला थेंब कसा घ्यायचा? त्याच वेळी काय बोलायचं, काय आठवायचं आणि कोणता संकल्प करायचा की त्या एका क्षणात देवता स्वतः तुमचं भविष्य लिहून टाकतात. ही रहस्यमय माहिती आज आपण उलगडणार आहोत. पण लक्षात ठेवा, ही माहिती अर्धवट सोडू नका, कारण तुम्ही जर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला कळेल तो गूढ उपाय जो तुमचं नशीब बदलू शकतो आणि संपूर्ण वर्षभर देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजचा विषय आहे पहिल्या अभ्यंग स्नानाच्या थेंबातच लपलेला आहे संपूर्ण वर्षाचं भाग्य आणि तो थेंब तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. अभ्यंग स्नानाचं आध्यात्मिक रहस्य. अभ्यंगस्नान म्हणजे काय हे आपल्यापैकी बहुतेकांना माहीत असतं, पण त्याचं आध्यात्मिक रहस्य फार थोड्यांना कळतं. आपण विचार करतो अभ्यंगस्नान म्हणजे उटणं लावून आंघोळ करणं एवढंच ना, पण खरं सांगायचं तर अभ्यंगस्नान म्हणजे केवळ शरीर शुद्ध करणं नाही, ते आहे आत्म्याला नवजीवन देणं. दिवाळीच्या पहाटे जेव्हा पहिलं स्नान केलं जातं तेव्हा तो क्षण सृष्टीच्या पुनर्जन्माचा क्षण असतो. त्यावेळी वातावरणात असते एक वेगळीच ऊर्जा. सूर्यदेव आपला पहिला किरण पृथ्वीवर टाकतात आणि त्या पहिल्या प्रकाशात सगळं विश्व स्नान करतं. अभ्यंगस्नान हा त्याच ऊर्जेशी एक संयोगाचा विधी आहे. आपलं शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही गोष्टींना त्या दिवशी पवित्र करणं हीच या स्नानाची खरी साधना आहे. आपल्या शास्त्रांमध्ये म्हटलंय, स्नानम शुद्धिम च ददाती स्नानम पापनाशनम, म्हणजेच स्नान केल्याने केवळ शरीर नव्हे तर मन आणि कर्मसुद्धा शुद्ध होतात. आणि दिवाळीच्या अभ्यंगस्नानात ही शक्ती शंभरपट वाढलेली असते. त्या दिवशी तेलाने अंग चोळण्याची प्रथा आहे. तेल म्हणजे केवळ शरीर मऊ करण्याचं साधन नाही, ते म्हणजे आपल्या आतल्या ऊर्जेला संतुलित करणारा घटक. जेव्हा आपण त्या तेलाने अंग चोळतो तेव्हा शरीरातील सात चक्र सक्रिय होतात. विशेषतः मूलाधार आणि अनाहत चक्र ही दोन चक्र धन, स्थैर्य आणि प्रेमाशी जोडलेली आहेत. म्हणूनच अभ्यंगस्नानानंतर मनात शांती, प्रसन्नता आणि उत्साह जागृत होतो. अभ्यंगस्नानाचा आणखी एक गूढ अर्थ आहे, तो म्हणजे स्वतःशी एकरूप होणं. संपूर्ण वर्ष आपण धावपळीत असतो, चिंता, तणाव, राग, पण ह्या एका दिवशी आपण स्वतःकडे परत येतो.
तेलाचा स्पर्श, उटण्याचा सुवास आणि पाण्याचा थेंब, हे सगळं मिळून आपल्याला सांगतं, थांब, स्वतःकडे बघ, तू देवाचा अंश आहेस. म्हणूनच आपले पूर्वज म्हणायचे, अभ्यंगस्नान म्हणजे केवळ स्नान नाही, तर देवता समान जागृतीचा सोहळा. त्या क्षणी देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते असं म्हटलं जातं. ती त्या घरात प्रवेश करते जिथे शुद्धता, आनंद आणि श्रद्धा असते. आता विचार करा, जर तुम्ही त्या क्षणी मनाने शांत, आभारी आणि भक्तिभावाने भरलेले असाल, तर ती शक्ती तुमच्याकडे आकृष्ट होणार नाही का? लक्ष्मी म्हणजे केवळ धन नाही, ती म्हणजे प्रकाश, समाधान, प्रेम आणि पूर्णत्व. अभ्यंगस्नानाच्या दिवशी जेव्हा आपण पहिला थेंब अंगावर घेतो, तेव्हा त्या थेंबात असते संपूर्ण सृष्टीची चैतन्य ऊर्जा. त्या क्षणी आपण जे विचार करतो, जे बोलतो आणि जे अनुभवतो, तेच संपूर्ण वर्षभर आपल्या आयुष्यात प्रतिध्वनित होतं. म्हणूनच संत आणि ज्ञानी लोक सांगतात, अभ्यंगस्नानाच्या वेळी मनात केवळ चांगले विचार ठेवा, कुठल्याही वाईट गोष्टींचा विचार करू नका. त्या क्षणी केलेला एक संकल्प तुमचं वर्ष ठरवतो. तुम्ही पाहिलं असेल, अनेक घरात अभ्यंगस्नानाचं पाणी उकळताना तुळस, चंदन, गंध आणि हळद टाकली जाते. हे केवळ सौंदर्यासाठी नाही, हे आहे दैवी स्पंदन निर्माण करण्यासाठी. या घटकांमुळे पाण्यात सकारात्मक कंपन वाढतात. ते पाणी शरीराला स्पर्श करताच तुमचं ऑरा शुद्ध होतं, नकारात्मक शक्ती नाहीशा होतात. अभ्यंगस्नान म्हणजे स्वतःवर देवाचं पवित्र द्रव्य ओतणं. त्या क्षणी देव स्वतः तुमचं कर्मशुद्धीकरण करतात. जसं मंदिरात देवाची मूर्ती स्नान करून सजवली जाते, तसंच या दिवशी देव तुम्हाला सजवतात, तेल उटणे आणि स्नानाच्या थेंबांनी. म्हणूनच या दिवशीचा प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. हा दिवस फक्त उत्सव नाही, हा आत्मशुद्धीचा योग दिवस आहे. मित्रांनो, अभ्यंगस्नानाचं हे रहस्य समजून घेतल्यावर आपण जाणतो की हा विधी फक्त परंपरा नाही, हा आहे आपल्या जीवनशक्तीचा नवा प्रारंभ. त्या पहिल्या पाण्याच्या थेंबासोबत आपण फक्त शरीर स्वच्छ करत नाही, तर आयुष्यभर साचलेले दुःख, भीती आणि चिंता धुवून टाकतो. आणि तेव्हा मनाच्या पातळीवर निर्माण होते एक नव्या वर्षाची सुरुवात. म्हणूनच आपण म्हणतो, पहिल्या अभ्यंगस्नानाच्या थेंबातच लपलेलं असतं संपूर्ण वर्षाचं भाग्य. कारण त्या थेंबात असतो तुमचा संकल्प, श्रद्धा आणि दैवी ऊर्जा. त्या क्षणी करायचा दिव्य उपाय. मित्रांनो, आता तुम्हाला कळलं आहे की अभ्यंगस्नान हा केवळ शरीरशुद्धीचा विधी नाही, तर तो आहे आत्मशुद्धीचा सोहळा. पण आता प्रश्न असा, त्या पहिल्या थेंबाच्या क्षणी नक्की काय करायचं की ज्यामुळे देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या आयुष्यात स्थायिक होईल? आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे, त्या दिवशी जेव्हा पहिला पाण्याचा थेंब अंगावर पडतो, तो क्षण म्हणजे तुमच्या संपूर्ण वर्षाचं प्रारब्ध लिहिलं जाण्याचा क्षण.
त्या क्षणी आपण जो विचार करतो, जी भावना निर्माण करतो, तीच भावना संपूर्ण वर्षभर आपल्या आयुष्यात आकर्षित होते. म्हणून त्या पहिल्या पाण्याच्या थेंबासोबत करायचा हा दिव्य उपाय अत्यंत गूढ आणि शक्तिशाली आहे. तो उपाय तुम्ही श्रद्धेने केला तर तुमचं आयुष्य लक्ष्मीच्या कृपेने उजळून निघेल. सकाळी पहाटे स्नानासाठी पाणी तयार करताना त्या पाण्यात तुळशीची दोन पाने, थोडं चंदन, थोडं हळद आणि एक चिमूटभर केशर टाका. हे घटक केवळ सौंदर्य वाढवण्यासाठी नाहीत, तर ते पाण्यात दैवी स्पंदन निर्माण करतात. पाणं उकळत असताना मनात शांतपणे म्हणा, ओं गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेन्स्मिन सन्निधिम कुरु. हा मंत्र म्हणण्याचा अर्थ असा, ही देवी या पाण्यात सर्व पवित्र नद्यांचं चैतन्य येऊ दे. आणि खरंच त्या क्षणी त्या नद्यांचं दिव्य स्पंदन तुमच्या घरात येतं. आता जेव्हा तुम्ही स्नानासाठी तयार व्हाल तेव्हा पायात तेल चोळताना एकच भावना ठेवा, या तेलाने माझ्या सर्व दुःखांना आणि अडथळ्यांना मी वितळवत आहे. प्रत्येक चोळण्यासोबत मनात लक्ष्मीचं स्मरण करा. आणि जेव्हा तुम्ही पहिला पाण्याचा थेंब अंगावर घेतात तेव्हा डोळे बंद करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात शांतपणे म्हणत जा, मम शरीरम मम मनः मम आत्मा सर्वम देवी लक्ष्मी समर्पयामी. म्हणजे माझं शरीर, माझं मन आणि माझा आत्मा हे सर्व मी देवी लक्ष्मीला अर्पण करतो करते. या एका संकल्पाने तुमचं संपूर्ण अस्तित्व दैवी प्रवाहाशी जोडलं जातं. त्या क्षणी आपल्या मनात जो विचार येईल तो विचार तुमचं वर्ष ठरवतो. म्हणून त्या क्षणी नेहमी सकारात्मक, आभारी आणि प्रसन्न भावनेत राहा. मनात कल्पना करा, देवी लक्ष्मी स्वच्छ शुभ्र वस्त्र परिधान करून पाण्याच्या प्रत्येक थेंबासोबत तुमच्या शरीरावर, तुमच्या घरावर आशीर्वादाचा वर्षाव करत आहे. त्या थेंबाला केवळ पाण्याचा थेंब म्हणून पाहू नका, तो म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद. त्या क्षणी तुमच्या ओठांवर असू द्या हा मंत्र, ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. हा मंत्र म्हणताना मनात दृढ विश्वास ठेवा की तुमचं आयुष्य आजपासून नव्या प्रकाशाने उजळणार आहे. स्नान पूर्ण झाल्यावर पायाच्या अंगठ्यावर हलकं केशर किंवा हळद लावा. हे संकेत देतात की धन आणि भाग्य तुमच्या पावलांशी जोडलेलं आहे. मग देवाच्या समोर बसून म्हणावे, आजचा दिवस नव्या प्रारंभाचा आहे. या पवित्र स्नानाने मी माझं जीवन नव्याने सुरू करत आहे. तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल तर ती या क्षणी शांतपणे देवीसमोर ठेवा, कारण त्या क्षणी विश्व तुमच्या ऊर्जेशी जोडलेलं असतं. आता लक्षात ठेवा, हा उपाय केवळ कृतीसाठी नाही तर भावनेसाठी आहे. तुमचं मन जितकं निर्मळ तितका उपाय प्रभावी. देवी लक्ष्मी भक्ती आणि शुद्ध भावनांवर प्रसन्न होते. ती कधी पैशाच्या लोभावर नव्हे तर प्रेमाच्या भावनेवर उतरणारी आहे. म्हणून स्नान करताना मनात असू द्या, मी समृद्ध आहे, मी शांत आहे, मी देवीच्या कृपेमध्ये न्हात आहे. या एका वाक्याने तुमचं ऑरा बदलतं. तेव्हापासून तुमच्याकडे धन, सौख्य, आनंद आकर्षित होऊ लागतो. मित्रांनो, हा उपाय छोटा आहे, पण त्याचा परिणाम अमर्याद आहे. त्या एका थेंबात तुमचं वर्ष बदलण्याची ताकद आहे. म्हणून या दिवाळीत जेव्हा पहाटे अभ्यंगस्नान कराल तेव्हा विसरू नका, त्या पहिल्या थेंबासोबत करा हा दिव्य संकल्प. हा मंत्र म्हणा आणि देवीच्या कृपेचा अनुभव घ्या. कारण खरंच त्या पहिल्या थेंबात लपलेलं असतं तुमचं भाग्य आणि त्या संकल्पात लपलेलं असतं तुमचं सुख, तुमचं यश आणि तुमचं आयुष्य. या उपायामुळे होणारे बदल आणि अंतिम संदेश. मित्रांनो, आता तुम्हाला माहीत झालं आहे अभ्यंग स्नानाचा तो पहिला थेंब आणि त्या क्षणी केलेला दिव्य उपाय. ही केवळ परंपरा नाही, हा आहे तुमच्या जीवनाचा ऊर्जेचा प्रारंभबिंदू. पण तुम्हाला ठाऊक आहे का, या एका छोट्या उपायामुळे तुमच्या आयुष्यात कोणते बदल घडतात? चला मुद्देसूद पाहूया. एक, मानसिक परिवर्तन, मनशांती आणि आत्मविश्वास वाढतो. त्या पहिल्या पाण्याच्या थेंबासोबत आपण जो संकल्प करतो तो आपल्या अवचेतन मनात खोलवर रुजतो. तो संकल्पच आपल्या विचारांना दिशा देतो. या दिवशी केलेला मी समृद्ध आहे, मी शांत आहे हा संकल्प मनातील नकारात्मकता, भीती आणि अस्थिरता पूर्णपणे दूर करतो. संपूर्ण वर्षभर आपण स्थिर आत्मविश्वासाने परिपूर्ण राहतो. या उपायामुळे मनात एक प्रकाश निर्माण होतो, जो आपल्याला नेहमी योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करतो. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव आणि हा उपाय म्हणजे अंतःप्रकाशाची जागृती. दोन, आध्यात्मिक परिवर्तन, आत्मशुद्धी आणि देवाशी नातं. अभ्यंगस्नानाचा क्षण म्हणजे आत्मशुद्धीचा क्षण. त्यावेळी जेव्हा आपण म्हणतो मम शरीरम मम मनः मम आत्मा देवी लक्ष्म्यै समर्पयामी, तेव्हा आपण देवाशी थेट जोडले जातो. आपली ऊर्जा, आपला श्वास आणि आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी दैवी स्पंदनांनी न्हावून निघते. या क्षणी आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. आपल्यामधील दोष, राग, मत्सर हे सगळं वितळतं. आपलं अंतःकरण स्वच्छ होतं आणि आपण स्वतः देवत्वाकडे एक पाऊल पुढे जातो. हा उपाय केल्याने घरात आणि मनात निर्माण होते एक शांत, प्रसन्न आणि पवित्र वातावरण. देवी लक्ष्मी केवळ धनासाठी नाही, ती शांती आणि सौख्याची देवी आहे आणि ती त्या घरात नांदते जिथे मन स्वच्छ आणि भावना निर्मळ असतात. तीन, आर्थिक आणि जीवनातील समृद्धी. या उपायामुळे केवळ मनच नाही तर नशीबसुद्धा बदलतं. त्या क्षणी जेव्हा आपण सकारात्मक भावनेत राहतो तेव्हा विश्व आपल्याला त्याच ऊर्जेशी जोडून घेतं. यालाच म्हणतात लॉ ऑफ डिव्हाइन अट्रॅक्शन. अभ्यंग स्नानाच्या दिवशी केलेला हा उपाय आपल्या जीवनात नवीन संधी निर्माण करतो. नवीन व्यवसाय, कामात प्रगती आणि आर्थिक स्थैर्य वाढवतो. देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि धनप्राप्तीसाठी योग्य मार्ग आपोआप खुला होतो. अनेक लोक सांगतात, या उपायानंतर आमच्या घरात वर्षभर पैसा टिकला, वाद कमी झाले आणि घरात शांती निर्माण झाली. हे योगायोग नाही, हे आहे दैवी ऊर्जेचं उत्तर.
चार. कौटुंबिक सौख्य आणि सकारात्मक वातावरण. जेव्हा प्रत्येक व्यक्ती अभ्यंगस्नान श्रद्धेने करते, तेव्हा त्या घरात निर्माण होते एक अद्भुत सकारात्मक स्पंदन. वाद, कटुता आणि अशांती नष्ट होते. कुटुंबातील प्रेम, ऐक्य आणि आनंद वाढतो. त्या दिवशी घरात लावलेला दीप म्हणजे फक्त प्रकाश नाही, तो आहे एक संकेत अंधार संपण्याचा. अभ्यंगस्नानानंतर जेव्हा सगळं कुटुंब एकत्र पूजा करतं, तेव्हा देवता त्या घरात स्थायिक होतात. पाच. आरोग्य आणि ऊर्जा वाढ. अभ्यंगस्नानात वापरलेलं तेल, उटणं आणि हळद हे फक्त सौंदर्यासाठी नाही, तर आरोग्याच्या समतोलासाठी असतं. तेल चोळल्याने रक्ताभिसरण वाढतं, शरीरात उष्णता आणि ऊर्जेचा प्रवाह संतुलित होतो आणि मनातील ताण निघून जातो. यामुळे दिवाळीनंतरच्या प्रत्येक दिवसात आपली कार्यक्षमता आणि आनंद वाढतो. मित्रांनो, हा उपाय लहान आहे, पण त्याची परिणामकारकता अमर्याद आहे. त्या पहिल्या थेंबासोबत जेव्हा तुम्ही श्रद्धा आणि आभार व्यक्त करता, तेव्हा विश्व तुमच्या बाजूने काम करू लागतं. त्या दिवशीचा तो क्षण म्हणजे देवी लक्ष्मी तुमचं हृदय स्पर्श करते तो क्षण, आणि जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार घडतात. अंतिम संदेश, देवत्वाच्या ऊर्जेशी जोडा. मग या दिवाळीत सूर्योदयाच्या त्या पहिल्या किरणासोबत एक संकल्प करा, यावर्षी मी प्रत्येक क्षण आनंदाने, प्रेमाने आणि श्रद्धेने जगणार आहे. त्या पहिल्या पाण्याच्या थेंबासोबत बोला, माझं जीवन प्रकाशाने, सुखाने आणि लक्ष्मीच्या कृपेमुळे उजळो. हा संकल्प म्हटल्यावर हसत हसत तो थेंब अंगावर घ्या आणि अनुभवा, जणू देवी लक्ष्मी तुमच्या आत्म्याला आशीर्वाद देत आहे. मित्रांनो, ही दिवाळी फक्त बाहेरच्या दिव्यांनी नव्हे, तर मनातील दिव्यांनी उजळवा, कारण खरा प्रकाश तोच जो अंधारातून आत्म्याला बाहेर काढतो. जर ही माहिती तुम्हाला भावली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच दिव्य आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी माइंड मिरर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, खाली कमेंटमध्ये जरूर लिहा, या दिवाळीत मी अभ्यंग स्नानाचा दिव्य उपाय करणार आहे. तुमचा तो एक कमेंट म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा प्रारंभ असेल. शेवटचा संदेश, त्या पहिल्या अभ्यंग स्नानाच्या थेंबात लपलेलं आहे तुमचं भाग्य आणि त्या श्रद्धेच्या भावनेत लपलेलं आहे तुमचं भविष्य. देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायिक होवो. सुख, शांती, आरोग्य आणि आनंद तुमच्या आयुष्यात सदैव राहो. शुभ दीपावली आणि मंगल अभ्यंग स्नान.